नमस्कार सर्वांना, आज आपण या ठिकाणी लहान मुलांच्या मधल्या भुकेसाठी paushtik ladoo करणार आहोत. तर हे ladoo करायला खूप सोपे आहेत आणि हे ladoo करताना आपण अजिबात तुपाचा वापर केलेला नाही, त्यामुळे हे ladoo एक महिना आरामात टिकतात. तर हे ladoo करण्यासाठी पहिल्यांदा आपण एक वाटी शेंगदाणे छान भाजून घेऊयात. शेंगदाणे छान खमंग असे भाजून घ्यायचे, म्हणजे ladoo छान चवदार लागतात. तर शेंगदाण्यामुळे भूक वाढायला मदत होते, त्यामुळे शेंगदा हे ladoo खाल्ल्यानंतर तुमच्या मुलांची भूकसुद्धा वाढते. तर शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपण या ठिकाणी आता तीळ भाजून घेऊयात. तर तिळाला जास्त वेळ नाही भाजायचं, जास्त जर तीळ भाजले तर ते मग कडवट लागतात. तीळ छान भाजून झाले की लगेचच या ठिकाणी आपण मखाना भाजाय घेणार आहोत. तुमच्याकडे जर मखाना नसेल तर तुम्ही नाही घेतला तरी चालेल, असेल तर घ्या. तसेच तुमच्याकडे जर फुटाणे असतील तर ते देखील घ्या, माझ्याकडे मी घेतलेले नाही, तुमच्याकडे असतील तर ते घ्या, त्याने सुद्धा ladoo छान होतात. मखाना छान भाजून झाला की आपण या ठिकाणी आता बदाम भाजायला घेणार आहोत. बदाम देखील छान भाजून घ्यायचे. मखाना आणि बदाम भाजल्यामुळं ते कडक होतात आणि मग ते बारीक व्हायला मदत होते. तर आता सर्व साहित्य भाजून झालेलं आहे, हे थंड होण्यासाठी दोन मिनिट साईडला ठेवून देऊयात. सर्व थंड होते तोपर्यंत आपण आता या ठिकाणी गूळ चिरून घेऊयात. तर गूळ मी या ठिकाणी किसणीने बत बत बतईने किसून घेत आहे. किसणीने किसल्यानंतर तो खूप चिकट होतो. बतईने अशा प्रकारे किसून घेतला ना तो छान किसला जातो आणि असा गूळ ladoo टाकल्यानंतर ते एकजीव करायला पण सोपं पडतं. तर गूळ किसून झाल्यानंतर आता आपलं जे साईडला थंड करायला ठेवलेलं आहेत शेंगदाणे ते ते सर्व आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर हे मिक्सरला बारीक करताना याची खूप बारीक कूट करून नाही घ्यायचा, तर थोडं मध्यमच बारीक करून घ्यायचं. तर आता बघा या ठिकाणी आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता हे सर्व आपण छान बारीक करून घेतलेलं आहे. तर मी जास्त बारीक नाही, थोडं मोठं मोठंच ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हा किसलेला गूळ मिक्स करून घ्यायचा. आता गूळ टाक गूळ घेताना आपण जेवढे शेंगदाणे घेतले ना तेवढंच या ठिकाणी गूळ घ्यायचा. मी एक वाटी शेंगदाणे घेतले होते, त्याच वाटीने मी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवे असतील तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता, नाहीतर हे प्रमाण योग्य आहे. तर आता हे सर्व हाताने एकजीव केल्यानंतर आता परत याला एक वेळेस मिक्सरने छान बारीक करून घ्यायचं, म्हणजे गूळ एकजीव होतो. तर आता थोडं थोडं करून हे मिश्रण परत एक वेळेस मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याला छान बाइंडिंग येते आणि ladoo वळायला सोपे जातात. तर बघा आपण आता ह्या ठिकाणी हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊयात. त्यामुळंच मी सुरुवातीला हे मोठं मोठं ठेवलं होतं, कारण परत एक वेळेस फिरवल्यानंतर ते बारीक होतं आणि खूप बारीक झाल्यानंतर ते चवीला छान नाही, चिकट होतात ladoo, मग ते चिटकतात टाळाला.
त्यामुळं ते थोडं मोठं मोठंच अगोदर काढून घ्यायचं आणि नंतर एक वेळेस गूळ घालून ते मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हे सर्व मिक्सरला छान फिरवून झाल्यानंतर याचे आपण ladoo करायला घेऊयात. तर बघा, आपलं सर्व या ठिकाणी आता मिक्सरला फिरवून झालेलं आहे. आता आपण याला एक वेळेस हाताने छान मिक्स करून घेऊन याचे ladoo वळायला घेऊयात. तर बघा, आपण या ठिकाणी अजिबात तुपाचा वापर केलेला नाही किंवा पाक देखील केलेला नाही, तरी देखील ladoo चवीला एकदम छान होतात. आणि बाइंडिंग देखील तुम्ही बघा या ठिकाणी याची छान आलेली आहे. मिक्सरला एक वेळेस परत फिरवून घेतल्यामुळं ladoo वळायला सोपे जातात. आणि बघा किती छान ladoo तयार झा तयार झालेले आहेत. आणि पाक केलेलं नसल्यामुळं तुम्हाला ladoo वळण्यासाठी वेळ लागला तरी काही हरकत नाही. ladoo किती वेळ पण वळले जातात आणि ladoo खूप छान होतात. तर असे ladoo लहानांनाच काय तर मोठ्यांनासुद्धा खायला खूप छान लागतात. तुम्ही जर हे ladoo उपवासासाठी करणार असाल तर फक्त याच्यामध्ये तीळ घालायचे नाही. तीळ जर घातले नाही तर हे ladoo तुम्हाला उपवासाला देखील चालतात. तर बघा, मुलांच्या छोट्या भुकेसाठी या ठिकाणी आपले पौष्टिक असे ladoo तयार झालेले आहेत. बघा, मी तुम्हाला या ठिकाणी फोडून दाखवते किती छान ladoo तयार झालेले आहेत.